नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील वरवटी गावात स्वर्गीय अनंतराव माणिकराव चाटे स्मृती समारोहाचे सात फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत आयोजन करण्यात आले असून यात भरगच्च कार्यक्रम घेण्यात येत आहेत. सध्या रामकथा सुरू असून दररोज सायंकाळी विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. नऊ फेब्रुवारी रोजी बहारदार कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले असून यात नामवंत असे कवी उपस्थित राहणार आहेत. या स्मृती समारोहाचे उद्घाटन प्रसिद्ध व्याख्याते अविनाश भारती यांच्या हस्ते करण्यात आले. सुरुवातीला स्वर्गीय रघुनाथराव मुंडे व स्वर्गीय अनंतराव चाटे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रास्ताविक करताना सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन तथा सामाजिक कार्यकर्ते सुधीर ज्ञानोबा चाटे यांनी प्रास्ताविक करत अधिक माहिती दिली आहे.
तसं पाहायला गेलं तर Smruti samaroh हा शब्द आपल्या वरवटी गावाला तसा गेल्या चाळीस एक वर्षापासून परिचित असलेला शब्द आहे. आपण सर्वांनी पाहिलं असेल की जोपर्यंत अनंतराव दादा हयात होते तोपर्यंत स्वर्गीय रघुनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नावाचा स्मृती समारोह या गावामध्ये साजरा होत होता. परंतु दुर्दैवानं मागील चार वर्षापूर्वी आदरणीय दादा आपल्यातून निघून गेले. पण गेल्या चाळीस वर्षापासून दादांनी कैलासवासी रघुनाथराव मुंडे साहेबांच्या विचारांचा वारसा म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण मी अभिमानानं सांगू शकतो की या परिसरामध्ये कैलासवासी रघुनाथराव मुंडे साहेबांचं नाव जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केले असेल तर ते आपलं हे वरवटी गाव आहे.
यावेळी उपस्थित असलेले व्याख्याते अविनाश भारती स्वर्गीय अनंतराव चाटे यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत ज्या पद्धतीने आनंददादा कार्यक्रम घ्यायचे त्याच पद्धतीने त्यांचे नातू सुधीर ज्ञानोबा चाटे हे गावचे प्रतिनिधी म्हणून योग्य कार्य करत असल्याचे सांगत सर्व सहकार्य करणाऱ्या गावकऱ्यांचेही अभिनंदन करत तुफान व्याख्यान केले.
काळा रंग निर्मितीचा रंग आहे. लोककवी भीमशाहीर वामनदादा कर्डकांनी काळ्या रंगाचं वर्णन करताना फार सुंदर लिहिलंय साहेब. त्या चार ओळी तुमच्या समोर ठेवतो आणि या व्याख्यानाचा आगाज करतो. व्याख्यानाचा आगाज करताना या दोन ओळी मला मुद्दामून ऐकवायच्यात. वामनदादा कर्डक असं म्हणतात, सर मला तुमच्यासारखं गाता येत नाही पण तरी प्रयत्न करतो. वामनदादांनी असं लिहिलं, काळ्या धरणी वरले काळे, काळाने विणलेले जाळे, करील काही काळे आता काळ करणी सवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. मला वाटतं रघुनाथरावजी मुंडे साहेब आणि ज्यांच्या निमित्तानं हा कार्यक्रम होतोय ते अनंतरावजी चाटे साहेब हे आपल्या परिसरातले असे दोन दिवे ज्यांनी अंधाऱ्या रात्रीमध्ये आपल्या जीवनामध्ये प्रकाश आणला, त्या दोन्हीही दिव्याच्या चरणावर मी नतमस्तक होतो. एखाद्या ग्रामीण भागामध्ये शैक्षणिक संस्था सुरू करणं ही साधी गोष्ट नाही, पण ती केली. शिक्षणाची गंगा आपल्या गावापर्यंत आणली. त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत समाज शिकणार नाही, माझ्यासमोर भगवान बाबाच्या नावाने इथं चौक आहे. भगवान बाबाचं चरित्र वाचा. भगवान बाबाच्या चरित्रातले चमत्कार आपल्या सगळ्यांना पाठ आहेत. मी महाराज असताना ही गोष्ट बोलतोय. भगवान बाबाचे चमत्कार आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. भगवान बाबा म्हणलं की आमचं हृदय असं फुलून उठतं. भगवान बाबा म्हणलं की आम्ही नतमस्तक होतो. भगवान बाबांनी आध्यात्मिक क्रांती केलीच की वाचिली ज्ञानेश्वरी बैसोनी पाण्यावरी, ही भगवान बाबाची क्रांती आहेच. पण ज्ञानेश्वरी वाचक तयार व्हावे म्हणून भगवान बाबांनी भगवान गडावर शाळा सुद्धा सुरू केली. हा भगवान बाबांचा विचार या महाराष्ट्राच्या मातीत घेणं काळाची गरज.
या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रसिद्ध गायक हरिनारायण गर्जे यांनी स्वागत गीताचे सादरीकरण केले, तर बहारदार सूत्रसंचालन उपमुख्याध्यापक सुग्रीव नेरकर यांनी करून उपस्थितांचे आभार मुख्याध्यापक शिवाजीराव चाटे यांनी मानले. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपसरपंच गोविंद उघडे, नरसिंग चाटे, ज्ञानोबा चाटे, गंगाधर चाटे, लवदास मुंडे, हरिभाऊ मुंडे, पंडित चाटे, श्रीहरी कांदे, श्यामसुंदर मुंडे, सूर्यकांत आपेट, मनोज मुंडेसह आदी गावकऱ्यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमासाठी नागरिकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.